ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात बुद्ध आंबेडकर समितीतर्फे वृक्षारोपण, जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात तब्बल 80 जांभूळ वृक्षांच्या लागवडीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीच्या कार्यकर्त्यांनी या वृक्ष लागवडीमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता.
सर्व वृक्षरोपे range forest officer Prashant Gorani यांच्याकडून उपलब्ध करून घेऊन संपूर्ण स्मशानभूमी परिसरात वृक्ष लागवड सदलग्यातील वृक्ष चळवळीचे प्रमुख अतिक्रांत पाटील यांनी केले. यावेळी सदलगा नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे पौर कार्मिक नगरसेवक ॲडव्होकेट DS Patil, Atikrant Patil, Santosh Navale, Raosaheb Melale, Hemant Shinge, Vikram Varale, Kailas Malke, Canara बँकेचे व्यवस्थापक राहुल हाडे, पापा परगौंडर, नीलकंठ फकीरे, शशिकांत भोगले, दयानंद भवाणे, बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष राहुल कुरणे, उत्तम म्हेत्रे, सचिन माळगे, शांतीनाथ उगारे, पिंटू तिपन्नावर, विजयकुमार हेगरे, डॉक्टर आंबेडकर नगरातील कन्नड प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, NDRFचे कर्मचारी, अग्निशामक दल, सदलगा पोलीस अधिकारी शिवकुमार बिरादार व पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते. आभार हेमंत शिंगे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.